तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण दहावी_गणित भाग 1 याच्यामध्ये प्रकरण क्रमांक 5 संभाव्यता, तर त्या संभाव्यतामधला संकीर्ण प्रश्नसंग्रह 5 आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर संकीर्ण प्रश्नसंग्रह 5 मध्ये प्रश्न क्रमांक 1 आहे, खालील प्रत्येक प्रश्नासाठी अचूक पर्याय निवडा. तर त्यातला पहिला प्रश्न जो आहे आपला, पहिला प्रश्न आहे, खालील पर्यायापैकी कोणती संभाव्यता असू शकणार नाही. हे जे 4 पर्याय दिलेत आपल्याला, ओके, हे जे 4 पर्याय आहेत, पहिला 2/3, 1.5, 15% आणि 0.7. तर बघा, ज्यावेळी संभाव्यता आपल्याला अपूर्णांकात दिलेली असते त्यावेळी संभाव्यतामध्ये जो छेद आहे तो अंशापेक्षा नेहमी मोठा असतो. तर इथे छेद 3 आहे, अंश 2 आहे, त्यामुळे छेद मोठा आहे, त्यामुळे ही संभाव्यता आहे. पण आपल्याला काय पाहिजे, असू शकणार नाही. आता दुसरं ऑप्शन नंतरच बघूया, पहिल्यांदा हा बघूया 15%. जर टक्क्यामध्ये दिली असेल संभाव्यता तर ती 0% ते किती असते, 100%, म्हणजे 15% सुद्धा काय आहे, संभाव्यता आहे. चौथा पर्याय आहे 0.7. आता संभाव्यताची किंमत ही 0 ते 1 मध्ये असते. मग 0.1, 0.1, 0.2, 0.3 असं 0.9 आणि 1, या सगळ्या संभाव्यताच आहेत 0 ते 1 मधले. पण इथे बघा, इथे किती आहे, 1.5. आता 1.5 हे काय, 1 पेक्षा मोठा आहे, त्यामुळे ही संभाव्यता असू शकणार नाही. त्यामुळे कुठला पर्याय बरोबर येईल याच्यात, पर्याय क्रमांक बी 1.5 ही संभाव्यता असू शकणार नाही. बाकीचे तिघ संभाव्यता आहेत, पण जो बी पर्याय आहे तो संभाव्यता असणार नाही. आता त्यातला दुसरा प्रश्न, एक फासा वर फेकला तर वरच्या पृष्ठभागावर 3 पेक्षा कमी संख्या येण्याची संभाव्यता किती असते. आता त्यासाठी काय करावं लागेल, एक फासा जर वर फेकला तर यस काय येईल ते पहिल्यांदा शोधावं लागेल. एक फासा फेकला असल्यास फाशावर आपल्याला 1, 2, 3, 4, 5, 6 यापैकी कुठली तरी एक संख्या मिळेल. म्हणजे ह्या सगळ्या शक्यता झाल्या यस बरोबर. आता काय पाहिजे, पृष्ठभागावर म्हणजे एन एस किती झाला, यस मधील घटकांची संख्या 6. आता ए मध्ये 3 पेक्षा कमी संख्या मिळण्याची संभाव्यता काढायची. मग 3 पेक्षा कमी संख्या कुठल्या, 1 आणि 2. 3 पेक्षा कमी म्हणजे 3 घ्यायचं नाही, तर 1 आणि 2 म्हणजे एन ए किती झाला, 2. आणि संभाव्यता काढायचं सूत्र काय आहे, पी ए बरोबर एन ए छेद एन एस. तर एन ए किती आलाय, 2, आणि एन एस किती आहे, 6. मग बे एक बे, बे त्रिक 6, म्हणजे कुठला पर्याय बरोबर असणार आहे, पर्याय बी 1/3. ओके, पर्याय बी 1/3 हे त्याचं अचूक उत्तर असणार आहे.
तर आता त्यातला तिसरा प्रश्न बघूया. 1 ते 100 यामधून निवडलेली संख्या मूळ संख्या असण्याची संभाव्यता किती असेल? 1 ते 100 मध्ये निवडलेली संख्या मूळ संख्या असणार. आता 1 ते 100 म्हणजे यस मध्ये कोण कोण येणार? तर यस मध्ये पहिला यस बरोबर 1 2 3 आणि मग पुढच्या सगळ्या लिहूया आपण कुठेपर्यंत, 100 पर्यंत. आता यातून निवडायचे म्हणजे एन एस मधल्या घटकांची संख्या किती झाली, एकूण संख्या किती, 100. आता यातल्या कुठल्या संख्या घ्यायच्या आहेत ए मध्ये? तर ए मध्ये घेताना मूळ संख्या घ्यायची आहेत, म्हणजे 2 3 5 7, त्याच्यानंतर 11, त्यानंतर 13 17 19, 19 नंतर इथे 23 29 31 37, त्याच्यानंतर 41 43 47, परत 53 59 61 67, त्याच्यानंतर 71 73 येणार, 73 नंतर 79, 79 नंतर 83 89 आणि 97. हे जर तुम्ही सगळ्या मोजल्यात संख्या एकूण 5 1 5, 5 2 5, 1 15, 5 24 आणि 5 5 25. त्यामुळे ए मधल्या घटकांची संख्या किती होणार, एन ए बरोबर 25. मग आता संभाव्यताचं सूत्र काय, संभाव्यता पी ए बरोबर एन ए छेद एन एस, तर 25 छेद 100. याला सोपं रूप देताना काय करणार, 25 एके 25, 25 चौक 100, म्हणजे पी ए बरोबर किती येणार, 1 छेद 4. पी ए बरोबर 1 छेद 4, म्हणजे याचा अचूक पर्याय कुठला असणार आहे, पर्याय सी 1 छेद 4. आता प्रश्न क्रमांक 4, प्रत्येक कार्डवर एक संख्या याप्रमाणे 1 ते 40 संख्या लिहिलेली आहे. 40 कार्ड एका पिशवीत आहेत, त्यापैकी एक कार्ड उचलले असता कार्डवरील संख्या 5च्या पटीत असण्याची संभाव्यता आपल्याला काय करायचे, शोधून काढायचे. आता ती शोधताना सगळ्यात पहिल्यांदा यस मध्ये कुठले कुठले घटक येणार किंवा कुठल्या कुठल्या संख्या येणार, 1 ते 40, म्हणजे 1 2 3, कारण कार्डवर लिहिलेल्या संख्या 1 ते 40 आहेत, म्हणजे एकूण शक्यता किती, 40. त्याच्यानंतर संभाव्यता कशाची काढायची आहे, तर 5च्या पटीत त्या संख्या असण्याची संभाव्यता. मग 5च्या पटीत कुठल्या येणार, 5 येणार, 5 2 10, 15, 20, 25, 30, 35 आणि 40. हे 3, 3 आणि 3 6 आणि 2 8, म्हणजे ए मधल्या घटकांची संख्या किती आली एकूण, 8 आली. पी ए बरोबर एन ए छेद एन एस, हे सूत्र लिहायचं संभाव्यताचं, आणि मग इथे किमती ठेवूया आपण. 8 छेद 40 म्हणजे 8 1 8 आणि 8 पंचे 40, म्हणजे पी ए बरोबर किती येणार, 1 छेद 5. हे त्याचं अचूक उत्तर आहे. पी ए बरोबर 1 छेद 5 म्हणजे कुठला पर्याय बरोबर येणार, पर्याय क्रमांक ए 1 छेद 5.
आता योग्य पर्याय निवडामधला जो शेवटचा प्रश्न आहे तो आहे, जर NA बरोबर 2, PA बरोबर 1/5, तर NS मधील घटकांची संख्या किती, ते आपल्याला शोधायचं आहे. तर त्यासाठी काय करणार आपण, PA चं सूत्र लिहिणार, PA बरोबर NA छेद NS हे सूत्र लिहिणार. तर त्यात किमती ठेवूया. PA ची किंमत किती आहे? 1/5, तर ती किंमत इथे ठेवूया 1/5. परत NA मधल्या घटकांची संख्या किती आहे? A मधल्या 2, आणि काय शोधायचं आपल्याला? NS, ते आहे तसं ठेवायचं. आता याची किंमत काढायची असेल तर तिरकस गुणाकार करणार, म्हणजे 1 गुणिले NS बरोबर 2 गुणिले किती करणार? 5. 1 गुणिले NS म्हणजे NSच येणार आहे तसं, आणि 2 गुणिले 5, कुठल्याही संख्येला 1 न गुणलं तेच येणार NS. आणि बे पंचे 10, म्हणजे NS मधील घटकांची संख्या किती येणार? 10. याचा पर्याय क्रमांक ए बरोबर आहे 10, हे त्याचं अचूक उत्तर आहे.